नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बाहीला पोटली बटन कसं बसवायचं तर आपण ते बघूया. तर अगोदर जे अस्तर आहे त्याचं आपण कतरण करायचं एकदम बारीक बारीक आणि आपल्याला चौकोनी कपडा कट करायचा आहे. का जेवढं आपल्याला जशी साईज लागते त्यानुसारच आपल्याला चौकोनी कपडा कट करायचा आहे. <clears throat> तर ज्या वेळेला आपण अस्तर असं गोल करतो त्याच्यामध्ये आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि एकदम गोल करून त्याला वरून धाग्याने फिट करून टाकायचं. जेवढी आपल्याला साईज लागते आणि त्यानुसार केलं तरी पण चालतंय. आणि एकदम घट्ट धरायचे आणि धाग्याने फिट करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने दंडघेर जेवढा आहे आपल्याला किती अंतरावर बटन बसवायचं आहे तर त्यानुसार आपण बनवू शकतो. तुम्हाला असं कतरण भरपूर सारं करायचं आहे, मी फक्त दोनच करून दाखवलेत. आणि आपण ज्यावेळेस असं हातावर करतो तर थोडंसं ते घट्ट करायचं आहे का त्याच्यानंतर आपल्याला मग व्यवस्थित गोल आणि कडक थोडंसं येऊन जातं, तर मग ते अजून छान दिसतं. आणि आपला असा पीळ दिल्याच्या नंतर मग आपल्याला धाग्याने फिट करायचं आहे. सगळ्या याची साईज एकसारखीच आली पाहिजे, कमी जास्त साईज व्हायला नको आहे. तर अशा पद्धतीने मी जवळजवळ 20 बनवलेत, कारण दंडघेर जास्त असल्यामुळं एका एका साईडला मी एका दंडाला 10 आणि दुसऱ्या दंडाला 10 असं बनवलेत. तर आपण बघूया कशा पद्धतीने जोडायचं आहे. अगोदर मी ब्लाऊज पूर्ण कंप्लीट करून घेतला होता आणि फक्त माझी बाहीची फिटिंग राहिली होती. तर जेवढा आपला दंडघेर आहे अगोदर आपल्याला मोजून घ्यायचं आहे, जेवढं आपल्याला फिटिंगचं माप आहे ते सोडून द्यायचं आहे आणि ते सोडून दिल्याच्या नंतर त्याच्यानंतर पण आपल्याला अर्धा इंच सोडायचं आहे का आपली शिलाई त्याला देता आली पाहिजे. जरी कमी जास्त काही झालं तर आपल्याला थोडीशी जागा सोडून द्यायची अर्धा इंच. मग जेवढा मी दंडघेर होता तेवढी जागा मी 1.5 इंच सोडून दिली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी त्याला सिंगल पूट वापरले. त्याने काय होतं का ज्यावेळेस आपण पोटली बटन जोडतो तर ते व्यवस्थित जोडण्यात येतं, पण काळजीपूर्वक जोडा, खाली वरती होता कामा नये, मागं पुढं होता कामा नये. त्याची फिटिंग व्यवस्थित आली तरच ते व्यवस्थित दिसतं. आता सिंगल दाब बसवल्याच्या नंतर थोडासा शिलाईला प्रॉब्लेम येतो सुरुवातीला, नंतर काही अडचण येत नाही. पण आपण ज्यावेळेस शिलाई मारतो तर समोर पण आपल्याला हात ठेवला पाहिजे, ज्यावेळेस ते मागं पुढं व्हायला नको. आणि आपली जे जे ते आपण बनवले पोटली तर ते मागं पुढं होऊ नये म्हणून त्याला जे एक्स्ट्रा कपडा असतो तो जास्तच ठेवा, म्हणजे आपल्याला नंतर पण कट करता येतो. आणि ज्यावेळेस आपण जोडतो तर त्याचं अंतर एकसारखंच ठेवा, कमी जास्त किंवा खालीवर करू नका. अंतर एकसारखं ठेवल्याने दोन्ही बाहीला लुक व्यवस्थित येऊन जाईल.
आता मी जवळजवळ 10 बनवलेत. तर सेम पद्धतीनेच आपल्याला दोन्ही बाहीला अशाच पद्धतीने जोडायचं आहे. मी ह्या ब्लाऊजची तुम्हाला कटिंग पण शेअर केली आणि स्टिचिंग पण करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने, एक Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला माझे काम वेगवेगळे असतात, तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि दोन्ही चॅनलवर मी काय काम दाखवते तर हे तुमच्या नक्कीच लक्षात येईल. आणि भरपूर सारे व्हिडिओ जुन्या चॅनलवर आहेत, जे वंदना लेडीज फॅशन या चॅनलवर, मी Blouse Finishing हे चॅनल आत्ता उघडले, तर तुम्ही दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. दंडघेर जास्त असल्यामुळं मला पोटली बटन जास्त लागले किंवा मी थोडंसं अंतर कमी ठेवलं आहे त्याच्यामुळं पण जास्त लागले. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. असं काही नाही का थोडंसं जास्तच लावले पाहिजे त्याने लुक चांगला येतो, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावले तरी पण चालते. फक्त लक्षात ठेवा का दंड घेराचं आपल्याला माप घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अर्धा इंच बाजूला सोडायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण फिटिंग करतो तर फिटिंगच्या वेळेला काही प्रॉब्लेम नको याच्यासाठी. आता याच्यावर आपल्याला डबल शिलाई द्यायची अंतर ठेवून, का जे आपल्याला पोटली बनवली तर त्याचा जो कपडा उरला आहे पाठीमागून तर तो पूर्ण थोडासा दाबला जाईल आणि पुढं येणार नाही फिटिंगच्या वेळेला. तर माझ्याकडून ते राहून गेला का मी त्याचा व्हिडिओ नाही काढला, पण मग मी नंतर जे झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवले का मी थोडंसं अर्धा इंचापेक्षा कमी अंतर ठेवून मी डबल शिलाई मारली, म्हणजे लुक पण चांगलं दिसतं आणि जो आपला उरलेला जो कपडा आहे तो पण आपला दाबला गेला आहे. तर अशा पद्धतीने हे पूर्ण मी जोडून घेतले. आता थोडं थोडं जे धागे वगैरे असतील ते आपण कट करून टाकू आणि आपण जो कपडा पण उरलेला आहे तो आपण ज्यावेळेस आपले डबल शिलाई असेल त्याच्यानंतर उरलेला कपडा कट करायचा आहे. तर बघा मी किती अंतरावर शिलाई मारली हे मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवले. <clears throat> तर याचा रिझल्ट असा आला आहे. <clears throat> तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर जो उरलेला कपडा आहे मी असा कडेचा कट करून टाकला आहे. अशा पद्धतीने याचं लुक आलं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हां, तुम्हाला कोणत्या याच्यावर कसे व्हिडिओ लागतील ते कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला नक्कीच टाकण्याचा प्रयत्न करेन. तर शेवट फायनल ज्यावेळेस घातल्याच्या नंतर त्याची पोटली अशी दिसून येते. तर तुम्हाला कशी वाटली, अंतर ठेवून छान वाटेन का असं आपण बसवली अशी छान वाटेन, तर नक्की कमेंट करा. जेवढं तुम्ही कमेंट करता त्यानुसार मी व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन, कारण आता भरपूर सारे गर्दी असताना आम्ही नक्कीच तुमच्यासाठी प्रयत्न करतो आणि नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.